नाईन्टी पर्सेंट बिझनेस सुरू करतानाची थॉट काय असते? एक, बिझनेस हा छोटा सुरू केला पाहिजे.
नाही. बरोबर.
दुसरा, बिझनेस हा लो इन्व्हेस्टमेंट, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू केला पाहिजे, बरोबर.
हं.
तिसरं, प्रोडक्ट सहज विकलं गेलं पाहिजे आणि चौथं, घरगुती बिझनेस असला पाहिजे.
बरोबर.
आपल्या व्हिडिओ चावडीच्या त्याच जास्त बघितले जातात ज्याच्यात लोकांना लो इन्व्हेस्टमेंट दिसते. तुम्ही तुम्हाला हवं तो बिझनेस नका निवडू, तुमच्या कम्फर्टनुसार बिझनेस नका निवडू.
बरोबर.
पहिले बघा कस्टमर कम्फर्ट काय, पहिले बघा डिमांड कशाची आहे, खरंच ती डिमांड आहे का. ज्याच्या ज्या उद्योगांच्या व्हिडिओ जास्त दिसायला लागतात सक्सेस स्टोरी, लोक तो बिझनेस निवडतात, राईट.
हं. बरोबर.
दोन रुपयाचा पेन आहे, राईट.
हां. खूप व्हिडिओ आहेत.
तुम्ही मी दरवेळेस तो उद्योग मंथनला ठेवायचो, तुम्ही मागच्या वेळी मला काढायला लावला की सर हा पेन आता नाही चांगला वाटत.
बरोबर. हं. हं.
त्या यूज अँड थ्रो पेनची किंमत असते दोन नाही तर तीन रुपये, राईट.
हं.
म्हणजे त्याच्यात मार्जिन असेल पकडून चलो पन्नास पैसे मॅक्स टू मॅक्स, राईट.
बरोबर.
आता पन्नास पैशाने जर दिवसाला पाच हजार रुपये कमवायचे असतील तर लॉजिकली गोष्ट आहे की किती क्वांटिटीमध्ये पेन विकावे लागतील.
हं. खरंच आहे. अ, मला एखादा बिझनेस सुरू करायचा असेल, पण कोणता करावा, कसा करावा? बऱ्याच वेळा काय होतं, सोशल मीडियावर आपण बघतो, तर नेमकं कळत नाही खरं कुठलं, खोटं कुठलं. तर अशाच तुम्ही काय सजेस्ट कराल?
ओके, खूप छान आहे. आपल्याकडे चावडीकडे हा प्रश्न नेहमी विचारलाच जातो, पण तत्पूर्वी सगळ्यात पहिले समजून घ्यायला पाहिजे की एक तर नाईन्टी पर्सेंट बिझनेस सुरू करतानाची थॉट काय असते.
हं.
एक, बिझनेस हा छोटा सुरू केला पाहिजे.
नाही. बरोबर.
दुसरा, बिझनेस हा लो इन्व्हेस्टमेंट, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू केला पाहिजे, बरोबर.
हं.
तिसरं, प्रोडक्ट सहज विकलं गेलं पाहिजे आणि चौथं, घरगुती बिझनेस असला पाहिजे.
बरोबर.
हे चार बेसिक पॅरामीटर आहेत.
हं.
इव्हन आपल्या व्हिडिओ चावडीच्या त्याच जास्त बघितले जातात ज्याच्यात लोकांना लो इन्व्हेस्टमेंट दिसतं.
हं.
एक्सपेक्टेशन राईट आहे, त्याच्यात चुकीचं काही नाही, पण याच्यामुळं स्कॅमिंग होण्याचं प्रमाण जास्त आहे, राईट.
हं, हं, हं.
स्कॅमिंग काय केलं जातं की मग बऱ्याच वेळा ह्याच टॅग वापरून काहीतरी फापट पसाराचा एखादा उद्योग तुम्हाला प्रमोट केला जातो ज्याला तेवढं पोटेन्शियल मार्केट त्यावेळेस कदाचित नसेलही, पण लोकांना असं वाटतं की अच्छा माझ्या बजेटमध्ये बसतंय ना मग करू, घरगुतीच होतंय.
हं. हं. हं, हं, हं. मग करू. हं. हं. बरं. हं.
तुम्ही तुमचा कम्फर्ट शोधताय. मी या पॉडकास्टच्या सिरीजमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हीच गोष्ट परत परत सांगतोय की तुम्ही तुम्हाला हवं तो बिझनेस नका निवडू, तुमच्या कम्फर्टनुसार बिझनेस नका निवडू.
बरोबर.
पहिले बघा कस्टमर कम्फर्ट का, पहिले बघा डिमांड कशाची आहे, खरंच ती डिमांड आहे का, की युट्यूबवरच व्हिडिओ बघून तुम्हाला वाटायला लागलं की हे प्रोडक्ट खूप ट्रेंडिंग आहे.
राइट.
हे पहिले अनालिसिस करा.
हं, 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 हं.
कारण आतापर्यंत असं होतं की आपला, मला असं वाटतं पंधरा वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, आपण कन्सल्टिंग अँड ट्रेनिंग प्रोव्हाइड करतोय, चार्जेबल करतोय.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे असं म्हणू की तो ट्रेंड काय सांगतो, लोक बिझनेस कसा निवडतात. खूप साऱ्या लोकांनी माझं जी हे आजची पॉडकास्ट बघत असेल ना, तर मी त्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही पॉडकास्टमध्ये येस ऑर नो किंवा सर बरोबर सांगता असं मला कमेंट करा. कसं तर ज्याच्या ज्या उद्योगांच्या व्हिडिओ जास्त दिसायला लागतात सक्सेस स्टोरी, लोक तो बिझनेस निवडतात, राईट.
हं. बरोबर.
मग आता काय होतं, तो बिझनेस निवडताना जेवढ्या स्टोरीज आहेत तीच फक्त डार्क साईड आहे किंवा तीच व्हाईट साईड आहे, अशी काहीतरी फ्रेम आहे, खरं आहे की नाही?
हं. बरोबर.
जसं एक्झाम्पल, तो दोन रुपयाचा पेन आहे, राईट?
हां, खूप व्हिडिओ आहेत.
तुम्ही मी दरवेळेस तो उद्योग मंथनला ठेवायचो, तुम्ही मागच्या वेळी मला काढायला लावला की सर हा पेन आता नाही चांगला वाटत, तर का काढायला लावला, तो का तुम्हाला चांगला नाही वाटला, नक्की तुमचं लॉजिक काय?
बरोबर. हं. हो. हं. बऱ्याच वेळा जर बघितलं स्टुडंट पण बघा, आजकाल छान पेन आवडतात त्यांना. तो असा एवढा पण चांगला नाही वाटत. म्हणजे यूज अँड थ्रो आहे तो. हां.
ओके, मग त्याला यूज अँड थ्रोच पेन म्हणतात.
हां, येस, यूज अँड थ्रो.
मग तो पेन वापरला कुठं जातो?
माहीत नाही. म्हणजे ते लोकं एवढं का प्रोडक्ट करतात माहीत नाही. म्हणजे तो दिसत नाही एवढा. आजकाल भारीतले पेन उलट जास्त दिसतात.
बरं, शाळा कॉलेजमध्ये आता आपल्या आर्या आणि श्रेया तो पेन वापरतात.
हां. अजिबात नाही.
कमीत कमी किती रुपयाचा पेननी मुलांची सुरुवात होते
एक पन्नास शंभरच्या पुढेच. त्यांना उलट भारी आवडतात.
माहिती आज,
पार्कर पाहिजे, तो काय टँकर पेन, नवीनच नाव आहेत सगळे त्यांचे.
राईट?
हं.
पण ऑफिशियल लोक वापरतात तो पेन नाही वापरत, राईट?
नाही, नाही, नाही. नाही वापरत.
पण बघा, हेच जर आपण युट्यूबवर गेलो तर सगळ्यात जास्त त्या व्हिडिओच्या ज्या व्ह्यूज असतील त्या जास्त असतील आणि तिथे लिहिलेलं असेल की हा पेन ना सगळीकडे विकला जातो आणि फक्त वीस हजार रुपये त्याच्या काहीतरी डाबडा थाबडा काहीतरी मशीन आहे आणि मग आता हे घरगुती तुमचं सुरू होतं.
हं. हां. हं, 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 हं. बरोबर आहे.
आता गडबड काय होते, मग हे पेन प्रोडक्ट तयार होतं, मशिनरी घेतली जाते, जेव्हा मार्केटला आपण जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की हे फारसं क्वांटिटीमध्ये विकलं जाणं शक्य नाही.
हं. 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 विकलं जात नाही.
बरं, त्या यूज अँड थ्रो पेनची किंमत असते दोन नाही तर तीन रुपये, राईट?
हं.
म्हणजे त्याच्यात मार्जिन असेल पकडून चलो पन्नास पैसे मॅक्स टू मॅक्स, राईट?
बरोबर.
आता पन्नास पैशाने जर दिवसाला पाच हजार रुपये कमवायचे असतील तर लॉजिकली गोष्ट आहे की किती क्वांटिटीमध्ये पेन विकावे लागतील, राईट?
हं. क्वांटिटी खरंच आहे. हं.
असा असतो स्कॅम. सो मला बिझनेस करायचा आहे तर पहिलं एक फंडामेंटल की याची मार्केटला खरं डिमांड आहे का याचा सर्व्हे करणं, जे आपण उद्योग मंथनलाही लोकांना खूप जास्त स्पेसिफाय करून सांगतो, पण जनरल मी व्हिडिओत एवढं तर सांगेल की मार्केट सर्व्हे केला पाहिजे.
हं. हं. Okay.
Number two, cost of production बघितलं पाहिजे की या प्रोजेक्टला ऍक्च्युअली सुरू करायला किती खर्च आहे, नंतर तो चालवण्यासाठी किती खर्च आहे. So it's a two different investment, सुरू करण्यासाठी नंतर तो व्यवसाय चालवण्यासाठी वर्किंग कॅपिटल, राईट?
हं, हं, हं.
तिसरं महत्वाचं आहे की तुम्ही आहात, अगदी तुम्हाला तुम्हाला तर बऱ्याचशा गोष्टी कळतात.
हं.
आता तुम्हाला मी काही प्रश्न विचारतो, समजा तुम्ही जर घरगुती बिझनेस सुरू केला, राईट, तर आता हे प्रोडक्ट घरातच विकलं जाईल का?
हं. नाही, नाही, नाही.
मग तुम्ही काय कराल? आता आपण आता इथे राहतोय आणि आपण आता इथे एखादा प्रोडक्ट तयार केला, हा रेसिडेन्शियल एरिया आहे, मग आता तुमचा प्रश्न सुटला, तुमची हाऊस पूर्ण झाली,
हं. हं. बरोबर. हं. बिझनेस करायची हौस पूर्ण झाली.
बिझनेस करण्याची हाऊस पूर्ण झाली, तुमचं ते स्वप्न असते. हे फिल्मी डायलॉग मी खूप ऐकला, तर फिल्मी का म्हणतो, मला कोणाच्या इमोशनला टच नाही करायचं, पण हा फिल्मी का होतो, माझी खूप दिवसांची इच्छा होती की माझं काहीतरी स्वतःचं असो, किती दिवस लोकांची चाकरी करणार.
हं.
हे आपण जे सोशल मीडियावर रील बघतो त्याच्याने ते मोटिवेशन मिळतं, पण ज्याचं फंडामेंटल ऑफ बिझनेस आहेत ना ते डिस्टर्ब असतात, म्हणून मग लोकांचा बिझनेस सिलेक्शन चुकतं.
हं. हं. बरोबर. हं.
पहिला विषय आहे की तुम्ही घरात प्रोडक्ट तयार केलं, मी जे परत तुमच्यावर होतो, आता ते विकायला बाहेर पडावं लागेल, ओके, रोज पडावं लागेल की कधी मध्ये जमेल?
हं. बाहेरच पडणे. बरोबर. हं. रोज, रोज पडावं लागेल. तुम्हाला तेवढं विकायचंय, पैसे कमवायचे तर तेवढे कष्ट घ्यावे लागतील.
आणि तुम्ही जे प्रोडक्ट बनवलंय, समजा तुमच्यासाठी उदाहरण म्हणून पकडू की तुम्ही आता लाकडी घाण्याचं तेल बनवलंय, हेल्दी प्रोडक्ट आहे, गरजेचं आहे, राईट?
हं. ओके. हं, हं.
तर लोक घरी येऊन घेतील ते?
नाही, नाही, नाही.
बरं, दुकानात कुठे ना कुठे ते अगोदर कोणाचं तरी प्रोडक्ट आहे आहे की आता तुम्ही बनवले म्हणल्यावर प्रत्येक दुकानदार घेईलच असं वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला जाऊन पिच करावं लागेल. येस, येस असतं. हं. नाही, नाही, नाही. कारण ऑलरेडी त्यांच्याकडे प्रोडक्ट असतात.
तुमचं स्वतःचं दुकान आहे, नवीन जर एखादं प्रोडक्ट आलं तर लगेच तुम्ही ठेवून घेता?
हं. नाही, नाही.
नाही ठेवत. का नाही ठेवत? रिझन काय?
अ, ऑलरेडी जर असेल तर नाही ठेवत. आपल्याकडे नाही अवेलेबल तर ठेवून घेतो बाबा. हां.
राईट की बरं ते खूप क्वांटिटीमध्ये घेता की
नाही, नाही, नाही. ट्रायलला तीन पीस, सहा पीस अशानेच घेतो.
ओके, त्याच्यानंतर विकलं गेलं तर मग तुम्ही रिपीट करता.
तर ऑर्डर देतो आम्ही. राइट.
ही जी बेसिक फ्रेम आहे ना, ही फ्रेम प्रोडक्ट तयार करताना समजली ना तर सिलेक्शन ऑफ बिझनेस व्यवस्थित होईल.
हं. हं.
मी काय म्हणतो लक्षात आलं?
बरोबर, बरोबर.
सो हे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत की समजा उदाहरण तर पकडू की मी धाराशिवला आहे की आता उद्या आपण समजा सोलापूरला प्रोग्रामला चाललोय, राईट?
बरं.
तर सोलापूरला प्रोग्राम, त्या सोलापूर टेक्स्टाईल असोसिएशनने आपला प्रोग्राम ऑर्गनाईज केलाय, फाईन.
हं.
त्यांनी एक प्रश्न कसे पाठवले, आपण युजली उद्योग मंथन जर बाहेर कोणी आपला प्रोग्राम का, अर्थात तो चार्जेबल आहे, त्याच्यामुळं कुणी जर तो ऑर्गनाईज करणार असेल तर ते लोक आपल्याला जे प्रश्न पाठवतात त्यांनीच किती स्पेसिफिक प्रश्न पाठवला की सर सोलापुरात सुरू होणारे बिझनेस सांगा, राईट?
हं. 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 बरोबर आहे. राइट.
किंवा आमच्याकडं मेजरली उद्या तुमच्या कार्यक्रमाला टेक्स्टाईलवाले लोक येणार आहेत, काहीतरी आठशे रुपये टेक्स्टाईलवाल्यांची फी आहे, बाराशे रुपये त्यांनी नॉमिनल लोकांकडून घेतात काहीतरी, आपली फीज त्यांनी सेपरेटली रिमरेशन पेड केलं.
हं. हं, हं, हं. बरोबर.
पण मग थॉट काय आहे की सोलापुरातले व्यवसाय सांगा किंवा टेक्स्टाईल रिलेटेड बिझनेस सांगा, किंवा टेक्स्टाईल रिलेटेड आता करतायत लोक, टेक्स्टाईल असोसिएशन आहे, आता सोबतचे बिझनेस सांगा.
बिझनेस. हं, हं, हं. हं.
म्हणजे थॉट क्लिअर आहे की याच्या याच्या सोबत काय करता येईल.
बरोबर.
मग पहिली गोष्ट क्लिअर आहे, ज्या लोकेशनला तुम्ही राहता, तुम्ही सोलापूरला आहात, तुम्ही धाराशिवला आहात, तुम्ही वाशिममध्ये आहात, हिंगोलीत आहात, नागपूरला आहात, मुंबईला, कुठे आहात, तिथं लोकली कशाचं रॉ मटेरियल अवेलेबल आहे, नंबर वन.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
नाही तर नंबर टू, समजा तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी आहात, मेट्रो सिटीमध्ये, तिथं काय विकलं जाऊ शकतं.
हं. बरोबर.
ह्या दोनच पॅरामीटर जर लावू शकली ना तरी प्रश्न सुटतात.
हं, हं.
दोन्हीचा संगम झाला, व्हेरी गुड, की बुवा ज्याचं कच्चा माल पण तयार होतो आणि तिथे विकलाही जातोय, राईट?
हं, हं, हं. बरं.
हे जर बेंचमार्क कनेक्ट केलं बऱ्यापैकी प्रश्न सुटतात.
हं. राइट.
आपल्याकडं ज्यांना ते सुधरत नाही, म्हणजे युट्यूबवरती जसं तुम्ही म्हटलं की सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, युट्यूब आहे, लिंक्डइन आहे, या प्लॅटफॉर्मवर ज्यांना तरी पण व्हिडिओ बघितल्यावर समजत नाही किंवा हे पॉडकास्ट बघितलं, मग that's how आपण उद्योग मंथन करतो दर आपण एक दोन महिन्यातून.
ओके.
उद्योग मंथनचा पर्पज काय की कोणता बिझनेस करावा, कुठे करावा, कसा करावा, नक्की इन्व्हेस्टमेंट किती लागेल, आणि सगळ्यात महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रश्नाचं उत्तर मी देत असतो.
हं.
एखादा बिझनेस जो तुम्ही निवडला त्याला तुम्ही क्वालिफाय करता का, आणि नंबर दुसरा तो बिझनेस तुम्हाला सुटेबल आहे का.
हं. राइट.
हे कस्टमाइज आहे, हे सोशल मीडियाच्या व्हिडिओमधून उत्तर मिळणार नाही, ते आपल्याला आपलं जज करावं लागतं.
हं, हं, हं. नाही. हं, हं.
इथे आम्ही जज करू शकतो किंवा करतोय, कारण एक्सपिरियन्स आहे कन्सल्टिंगचा पंधरा वर्षांचा, की बाबा रे तुझी तुझी काही अगोदरची प्रोफाईल सांगतोयस किंवा तुझं फॅमिली बॅकग्राऊंड सांगतोय, तुझं फायनान्शियल बॅकग्राऊंड सांगतोय, त्याच्यावरती हा नवीन बिझनेस तुला सूट करेल का, किंवा त्या लोकेशनला तो परफेक्ट आहे का.
हं. हं. राइट.
जसं एक्झाम्पल काल धुळ्याची एक झूम मिटिंग मला होती, राईट?
हं, हं. ओके.
तर त्या मुलाला म्हटलं की तुझ्या लोकल भागात जे रॉ मटेरियल आहे ते हे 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 अमुक अमुक आहे, राईट?
बरं.
त्या रिलेटेड तो बिझनेस योग्य वाटतं.
हं.
त्यांनी मला सांगितलं की नाही, माझा एक मित्र आहे आणि सर त्याची प्रिंटिंग प्रेस आहे.
हं.
तर तो मला म्हटला की मग मला प्रिंटिंग प्रेस आहे तर त्याला ना ज्या गोण्यांवरती जे छापायचं असतं ते छापायची तू मशीन घे, तुझा फायदा होईल.
ओके. हां, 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 हां.
म्हटलं याच्याने काय होईल की तुझा लिमिटेड बिझनेस होऊन जाईल आणि त्यांनी जर त्या दोन तीन जणांनी जर ती मशीन घेऊन टाकली तर तुझा बिझनेस.
बरं. हं. बरं.
तो म्हटलं हां, हे पण होऊ शकतं, डिपेंडंट नाही पाहिजे बिझनेस, राईट?
हं, हं, हं.
सो ही बेसिक फंडामेंटल्स असतात, हे आपण उद्योग मंथनला कव्हर करतो.
ओके.
बऱ्यापैकी नॅचरली हा प्रश्न नेहमीच विचारला जातो की चावडी नेमकं काय करते?
नेमकं काय करते? राईट.
तुमच्या पॉडकास्ट आम्ही बघतो, व्हिडिओ बघतो, तर एक सगळ्यात पहिले की चावडी एक commercial professional training and consultancy company ji chargeable facilities provide करते. फ्री ऑफ कॉस्ट आम्ही काही करत नाही, नंबर वन. म्हणजे मला ते हत्तीचे दात चावडीत नाही करायचे म्हणून मी स्पष्ट सांगतो की प्रत्येक गोष्ट आमच्याकडे फीस घेऊन केली जाते.
हं.
बऱ्याच लोकांना वाटतं उद्योग मंथनची आपली फी सध्याची, जेव्हा आज हा व्हिडिओ शूट होतो, चोवीसशे पन्नास रुपये, राईट?
हं, हं.
चोवीसशे पन्नास एका व्यक्तीची फी असते.
हं. बरं.
चहा, नाश्ता, जेवण त्यामध्ये सगळं असतं.
हं.
लोक म्हणतात एवढी कशाला फी लागती? मी साधं गणित सांगतो सर, एक एंटायर टीम काम करते चावडीत, रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीम आहे, मार्केट अनालिसिस केलं जातं, कोणता बिझनेसचा ट्रेंड काय, याच्यासाठी माणसं लागतात.
बरोबर.
हे काय एकट्या माणसाचं माझं एकट्याचं काम नाही, राईट?
बरं. बरं.
मी जरी चेहरा असलो चावडीचा तरी खूप सारी यंत्रणा मागे आहे. आज कमीत कमी पंचवीस तीस जण टीममध्ये काम करतात. सेल्सवाली टीम आहे, ऑपरेशन आहे, I T आहे, सोशल मीडिया आहे, हा व्हिडिओ शूट करणारी एक टीम आहे, एडिट करणारी एक टीम आहे, पब्लिश करणारी एक टीम आहे. माणसं लागतात, एकटा दुकट्याचं हे काम नाही, राईट?
हं. बरं.
एक ऑर्गनायझेशन आहे. आज हे सगळ्यांचा खर्च, त्या इव्हेंटचा खर्च, मॅनेजमेंट आणि त्या लेवलची माहिती जिथून तुमचे लाखो करोडो रुपयांचा जो कदाचित वेस्ट जाऊ शकतात त्यासाठी इन्व्हेस्टमेंट आहे two two four five zero.
हं, हं, हं. हं.
ती इन्व्हेस्टमेंट जो करू शकतो किंवा ज्याला त्या लेवलची मात्रा समजते त्यांनी उद्योग मंथनला यावं.
ते पाहिजे. हं.
हा ना सहज जाऊन बघू काहीतरी एक नव्याण्णव रुपये सेमिनार आहे आणि मग माझं तुम्ही प्रोडक्ट घ्या, अजिबात नाही.
हं, हं, हं.
आमच्याकडे सगळं चार्जेबलच आहे. आयदर तुम्ही उद्योग मंथनमधून शिका, तुम्ही तुमचं करा. समजा उद्योग मंथन झालं, तुम्ही तुम्हाला कधी प्रश्न विचारला जात असेल चावडीत की उद्योग मंथन झालं पुढं काय काय चावडी करत, राईट?
हं. नेमकं काय करते बाबा चावडी अजून?
तर सिम्पल आहे, आमच्याकडे वेगवेगळ्या उद्योगांचे ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत, राईट?
हं. बरं.
तुम्ही एखादा बिझनेस निवडला त्याचे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत.
हं.
समजा तुम्ही म्हटलं आम्हाला कुठे व्हिजिट करायची, त्याचे पेड बेसिसवर युनिट व्हिजिट असतात.
हं, हं.
समजा तुम्ही म्हटलात की आम्हाला कन्सल्टेशन पाहिजे, स्टील we R confuse की हे करू की हे करू, नाही उद्योग मंथनला आला डायरेक्ट पण यायचंय, उद्योग मंथनला आला तरी सुद्धा नंतर फायनलायझेशन करायचंय.
हं. हं.
झूम मीटिंग नावाचं प्रोडक्ट आहे, सर्व्हिसेबल, चार्जेबल आहे.
बरं. हं.
यानंतर मग आपल्याकडे सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंटेशन, लायसन्स, रजिस्ट्रेशनसाठी असिस्टंट प्रोव्हाइड केला जातो. तुमची वेबसाईट बनवणं, तुमचं सोशल मीडिया मार्केटिंग करणं.
ओके. अच्छा.
बोभाटा नावाची आपली जी फर्म आहे की जी स्पेशली डिजिटल मार्केटिंग आणि फिजिकल मार्केटिंग करून देते, राईट?
हां, हां. ओके.
आता सध्या तुम्हाला माहिती आहे की ते सामान एक कंपनी आहे, तिच्यासाठी आपण ग्राउंड लेवल मार्केटिंग कसं करावं याच्यावर कन्सल्टिंग करतो.
हं, हं, हं. हो, हो, हो.
मागे आपल्याकडे सुरभी हॉस्पिटल होतं, आपण त्यांना ग्राउंड लेवल मार्केटिंगसाठी गायडन्स करत होतो, राईट?
बरोबर. येस. हं, हं,
डिजिटल आपल्याकडे नंबर ऑफ क्लायंट्स आहेत की आपण त्याचं डिजिटल मार्केटिंग करतो.
हं.
सो बोभाटा काय करतंय, चार्जेस घेऊन तुमचं फिजिकल डिजिटल मार्केटिंगला हेल्प करतं. यानंतर if you are needed trade expert, trade expert venture काय चावडीचं की जिथे बेसिकली तुम्हाला तुमचं डीलर डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करायचे त्याची तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता, तुमचे बी टू बी कस्टमर तुम्हाला मिळवायचे त्याची तुम्ही ॲडव्हर्टाईज करू शकता.
हं. हं. हं.
अशा नंबर ऑफ गोष्टी आहेत, राईट. सो ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रोडक्टचे चार्जेस असतात.
हं.
सिलेक्शन ऑफ बिझनेसमध्ये जर तुम्ही चावडीची हेल्प घेतली तर डेफिनेटली पुढे होणारं लाखो करोडाचं नुकसान वाचवण्यासाठी आम्ही मदत करू शकतो.
हं. राइट.
नंतर बिझनेस सुरू केलाय किंवा सुरू करायचा आहे, मग तुम्ही सगळा सपोर्ट करताल का आम्हाला?
हं. हं, हं, हं.
प्रोडक्ट आम्ही विकत नाही, लोन आम्ही देत नाही. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा चावडीला फोन करताना.
ओके.
एक स्पेसिफाईड, आम्ही लोन मिळवून देत नाही, आम्ही सबसिडी वगैरे मिळवून देत नाही किंवा आम्ही मार्केटिंग स्वतः करत नाही.
हं. हं, हं.
लीड आणून देणं आणि मार्केटिंग करण्यात फरक आहे.
फरक आहे.
ते सेल्स नाहीये, म्हणजे आम्ही विकून नाही देते प्रोडक्ट, आम्ही फक्त इंटरेस्टेड कस्टमरला तुमच्यापर्यंत ट्रेड एक्सपर्टच्या माध्यमातून पोहोचवतो.
हं, हं, हं.
बी टू सीत आम्ही काही करत नाही, राईट. बी टू सीत आता आमचं काही हँड होल्डिंग नाही, अजून डेव्हलप होते पण त्याला वेळ आहे.
हं, हं. हं.
ओके, इथपर्यंत क्लिअर झालं.
येस.
आता पुढचा मुद्दा आहे की समजा एखादा बिझनेस निवडला आणि त्याला हँड होल्डिंग गायडन्स पाहिजे, मग आपला बी सी पी नावाचा प्रोग्राम आहे.
हं.
मंथली सबस्क्रिप्शन असतं, एकोणीसशे पन्नास रुपये आपण मंथली चार्ज करतो, वर्षभराचे बावीस हजार रुपये असतात, पण ते ई एम आयमध्ये कन्व्हर्ट होतात बावीस ते वीस हजार रुपये.
हं. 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 अच्छा.
मग ते पकडून चाला की तुम्ही दोन हजार रुपयावरती एक चावडीचा किंवा अमित मखरे नावाचा एक एम्प्लॉई हायर केलाय की जो तुम्हाला कन्सल्टिंग एम्प्लॉई आहे, जो तुम्हाला उलट कन्सल्ट करतो की तुमचा बिझनेस कसा असावा.
ओके. हं, हं, हं. हं.
So it's a nominal investment for पाच दहा पन्नास लाखाचा बिझनेसला की दोन हजार रुपयावरती एक फर्म आपण हायर केली आहे जी आपल्याला कन्सल्ट करते प्रत्येक प्रोसेसमध्ये, promotion, marketing, operation, branding, strategy, सगळ्याच गोष्टींमध्ये, right.
हं. हं, हं, हं. Right.
This is a fundamental of Chawadi. So selection करा बेसिसवरती.
हं.
I repeat my word की एकतर रॉ मटेरियल किंवा दुसरं काय जागा, तिसरं काय
हं. जागा. हं. त्याची अवेलेबिलिटी.
अवेलेबिलिटी, फिनिश गुड की तिथे तिथे अवेलेबल होतंय का, ह्या तीन चार गोष्टीवरती फोकस करा.
हां. हं. हं.
बऱ्यापैकी बिझनेस सिलेक्ट करणं सोपं जाईल. कोणता करावा, नंबर ऑफ बिझनेस आहेत, तुम्ही युट्यूबवर आपल्या सगळ्या व्हिडिओ बघा चावडीच्या, खूप सारं काही सापडेल. पण एखादं ज्यातलं तुम्हाला ज्ञान नाही ना, फक्त मशिनरी घेऊन बिझनेस सुरू होत नाही, हे माझं सगळ्यात शेवटचं महत्वाचं वाक्य लक्षात ठेवा.
हं.
धन्यवाद.